तुम्ही म्हणत असाल ही ब्ल्यू बॉटल काय आहे, तर ही blue bottle therapy मी ज्याच्याबद्दल आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्यांना सांगितलं होतं. तर या ब्ल्यू बॉटल थेरपीमध्ये असं आहे की तुम्हाला एक काचेची बॉटल लागते आणि या काचेच्या बॉटलमध्ये ती ब्ल्यूच कलरची पाहिजे. तर याच्यामध्ये तुम्ही पाणी भरून ठेवायचं आहे रोज संध्याकाळी झोपायच्या वेळेस रात्री. तर जेव्हा तुम्ही याच्यामध्ये पाणी भरून ठेवताल, ठीक आहे, त्यावेळेस जेव्हा तुम्ही झोपायला जाताल त्यावेळेस ही बॉटल अशी हातात घ्यायची, ह्या पाण्याला ॲक्टिव्ह करायचं. पाण्याला ॲक्टिव्ह केल्यानंतर आता ते कसं करायचं मी तुम्हाला सांगते. ह्या पाण्याला असं आपल्या हृदयाजवळ धरायचं आणि म्हणायचं, thank you, I love you, मी खूप समाधानी आहे, मी खूप श्रीमंत आहे, मी खूप संपन्न आहे, thank you universe की तुम्ही माझे सगळे यशाचे मार्ग मोकळे केलेले आहे, thank you. हे पाणी ॲक्टिव्ह करायचं. हे पाणी ॲक्टिव्ह केल्यानंतर हे जिथे चंद्राचं चांदणं, चंद्राचा प्रकाश आणि सकाळी जेव्हा सूर्याचा प्रकाश पडेल अशा ठिकाणी ही बॉटल ठेवायची आणि हे जे सूर्याचे आणि चंद्राचे प्रकाश दोन्ही जेव्हा ह्या पाण्यामध्ये उतरतील त्यावेळेस हे पाणी ॲक्टिव्ह होतं आणि मग दुसऱ्या दिवशी तुम्ही हे पाणी पिऊ शकता. ह्या पाण्यामुळे तुम्हाला कल्पनाही नाही, खूप लोकांचे आजार बरे झालेले आहेत, खूप लोकांना समृद्धी मिळालेली आहे. तुम्ही खूप यूट्यूबवर असे काही व्हिडिओ पाहिलेले असतील की ज्याच्यामध्ये तुम्हाला वॉटर ॲक्टिवेशन कसं करायचं, याने काय फायदे होतात हे सगळी माहिती दिलेली असेल. पण मी तुम्हाला सांगते की तुम्ही रोज ह्या बॉटलमधलं पाणी प्या आणि स्वतःच अनुभवा की ह्या पाण्यामध्ये, हे पाणी जेव्हा तुम्ही पिता ना, ते पाणी असं तुम्हाला थोडंसं गोडसर जाणवतं, गोड जाणवतं, याची चव बदललेली वाटते. तुम्ही करून बघा आणि हे पाणी तुमच्या घरातल्या सगळ्यांना प्यायला द्या आणि खूप फायदा होईल. म्हणजे तुम्ही तुमचे जे काय इनर निगेटिव्हिटी आहे, जे काही थॉट प्रोसेस आहेत किंवा जे काही आजार आहेत ते ह्यातून बरेचसे कमी होतात. प्रयोग करून बघायला काय हरकत आहे. आणि फक्त हेच नाही, तुम्ही जेव्हा जेव्हा कुठलंही साधं पाणी घ्याल त्यावेळेस त्या पाण्याला ॲक्टिव्ह करूनच ते पाणी प्या आणि मग चमत्कार बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत काळजी घ्या.